आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व नोकरदार वर्गासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याकडे Police Verification म्हणजेच Clearance Certificate, यालाच आपण Character Certificate, Charitrya Pramanpatra आपल्याकडे असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कोणत्याही नोकरीसाठी आपल्या कार्यालयात सदर प्रमाणपत्र हे मागवले जाते. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण pcs.mahaonline.gov.in या वेबसाईटवरून Charitrya Pramanpatra हे कशा पद्धतीने ऑनलाईन काढावे या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून आपण हे प्रमाणपत्र सहज काढू शकता. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. सदर प्रमाणपत्र काढण्यासाठी आपल्याला पोर्टलवर काही डॉक्युमेंट्स हे अपलोड करायचे असतात. मात्र यातीलच एक महत्त्वाचं डॉक्युमेंट्स म्हणजे आपण ज्या कार्यालयात कार्यरत आहोत त्या कार्यालयाचं लेटर. हे लेटर आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावायचे असतात. या लेटरमध्ये आपल्याला सदर प्रमाणपत्र हे का व कशासाठी आवश्यक आहे याचा उल्लेख त्या लेटरमध्ये असणं आवश्यक आहे. सो आजच्या व्हिडिओमधून आपण या ऑनलाईन पोर्टलवरून आपल्याला हे सदर प्रमाणपत्र स्वतः कसे काढावे हे आपण पुढील प्रमाणे प्रात्यक्षिक स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
प्रथमतः आपणास गुगलवर pcs.mahaonline.gov.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट आपल्याला दिसते, यावर आपण क्लिक करूया. यानंतर याप्रमाणे हा एक महत्त्वाचा डॅशबोर्ड येईल. येथे आपल्याला जे काही प्रमाणपत्र मिळवायचं आहे, हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आपल्याला 6 स्टेप पूर्ण करून घ्यायचे आहेत. त्यातील पहिली स्टेप पाहूया, रजिस्ट्रेशन आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन केल्यानंतर मिळालेला ID व पासवर्ड वापरून आपल्याला लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन करून घेतल्यानंतर आपल्याला फॉर्म पूर्ण भरून घ्यायचा आहे. त्यानंतर फीज ही आपल्याला ऑनलाईन पेड करायची आहे. पाचवी स्टेप आहे verification by local police station. Local police स्टेशनमध्ये जाऊन आपण आपलं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. आणि सहावी स्टेप आहे व्हेरिफिकेशन बाय CFC. SP ऑफिसवरून जेव्हा अप्रुव्हल मिळेल त्यानंतर आपलं प्रमाणपत्र या डॅशबोर्डवर आपल्याला उपलब्ध होणार आहे. सो या 6 स्टेपमध्ये आपल्याला काम पूर्ण करून घ्यायचं आहे. चला तर पहिली स्टेप पाहूया रजिस्ट्रेशनची. या रजिस्ट्रेशन करण्यासाठी डाव्या साईडला येथे खाली रजिस्ट्रेशन नावाचा हा टॅब आपल्याला दिसतो, यावर आपण क्लिक करणार आहोत. रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हा एक फॉर्म ओपन होणार आहे. या दिलेल्या फॉर्ममध्ये पूर्णतः माहिती भरून घ्यायची आहे. प्रथमतः या ठिकाणी पाहू शकतो लास्ट नेम आहे, आडनाव येथे टाकायचं आहे. त्यानंतर फर्स्ट नेम येथे टाकायचं आहे. मिडल नेम या ठिकाणी टाकायचं आहे. लक्षात घ्या, येथे आपल्याला इंग्लिशमध्ये ही सगळी माहिती भरायची आहे. या बाजूला इंग्लिशमध्ये आपण जशी माहिती या ठिकाणी सबमिट करणार आहोत, भरणार आहोत, त्यानंतर मराठीमध्ये ही माहिती ऑटो या ठिकाणी आपल्याला आलेली दिसेल.
पुढे आहे डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. आपलं जेंडर या ठिकाणी सिलेक्ट या टॅबवर आपण क्लिक केलं तर आपल्याला पर्याय दिसतील, यातील योग्य पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर select your CP SP office name, आपल्या जिल्ह्याचं SP office जिथे आहे त्या SP office तो जिल्हा आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर ईमेल ID असेल तर टाका, नसेल तर आवश्यकता नाही. त्यापुढे mobile number as user name, आपला मोबाईल नंबर हा युजर नेम असणार आहे, युजर ID असणार आहे. हा योग्य मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याखाली पासवर्ड, जो काही पासवर्ड आपण या ठिकाणी लिहिणार आहोत, टाकणार आहोत, हाच पासवर्ड पुन्हा कन्फर्म पासवर्डच्या पुढे री एंटर करायचा आहे. लक्षात घ्या, पासवर्ड हा स्ट्रॉंग असावा पण लक्षात राहील या पद्धतीने असावा. त्यानंतर शेवटी what is third number among following list, हा जो काही प्रश्न विचारला जातो, आपल्याला वेगवेगळे प्रश्न विचारले जाऊ शकतात, सोपे असतात, त्यातील योग्य उत्तर या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे आणि ते या ठिकाणी एंटर करायचं आहे. हा सगळा फॉर्म भरून झाल्यानंतर त्याखाली सबमिट या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. यानंतर verification code has been sent to your mobile number, please verify yourself. Okay या टॅबवर आपण क्लिक करूया. ओकेवर क्लिक केल्यानंतर आपला जो मोबाईल नंबर टाकलेला असतो या मोबाईल नंबरवर आपल्याला एक OTP येतो. सदर OTP हा आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय या टॅबला क्लिक करूया. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर येथे पुन्हा एकदा मेसेज शो होईल, your registration completed successfully, kindly log in to apply for online services. पुन्हा येथे ओके या टॅबवर आपण क्लिक करूया. म्हणजेच रजिस्ट्रेशनचं महत्त्वाचं काम आपलं आता पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला आपला मोबाईल नंबर हा या ठिकाणी enter user name or mobile number येथे टाकायचा आहे. त्यानंतर त्याखाली जो आपण पासवर्ड तयार केला हा पासवर्ड आपल्याला येथे टाकायचा आहे. दिलेला कॅप्चा या ठिकाणी टाकून त्याखाली लॉग इन या टॅबवर आपण आता क्लिक करूया. लॉग इन केल्यानंतर याप्रमाणे हा एक महत्त्वाचा डॅशबोर्ड आपल्यासमोर दिसेल. आपलं नाव आपल्यासमोर दिसते. या डाव्या साईडला आपण पाहिलं तर काही पर्याय आपल्याला दिसत आहेत, काही महत्त्वाचे टॅब दिसतात. यातील सर्व्हिसेस या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर पहिलाच ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसतो, Character Certificate. आपल्याला Character Certificate या टॅबवर आता क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काही इन्स्ट्रक्शन्स दिसतील, हे इन्स्ट्रक्शन वाचून घ्यायचं आहे आणि शेवटी नेक्स्ट पेज म्हणून हा एक ऑप्शन दिसतो, याला आपण क्लिक करूया. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आता काही इन्फॉर्मेशन या ठिकाणी सबमिट करायची आहे. लक्षात घ्या, सगळी इन्फॉर्मेशन व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यानंतर दिलेली सर्व माहिती या फॉर्ममध्ये आपल्याला सबमिट करून घ्यायची आहे. या ठिकाणी पहिली इन्फॉर्मेशन आहे ही जनरल इन्फॉर्मेशन आहे. ॲड्रेस इन्फॉर्मेशन आपल्याला या ठिकाणी खाली पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. जनरल इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला सुरुवातीला ॲप्लिकेशन अर्जदाराचं जे नाव आहे या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली ID name, IDवर क्लिक केल्यानंतर आपल्याजवळ PAN card, election card, driving licence, student other यापैकी जे महत्त्वाचे तीनपैकी महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स असतील ते आपल्याला एक सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्याचा नंबर, ID number आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. खाली आल्यानंतर स्थायी निवास तपशील, प्रेझेंट रेसिडेन्शियल ॲड्रेस, आपला पूर्ण ॲड्रेस जो आहे व्यवस्थित या ठिकाणी टाकून घ्या. इमारत आहे, त्यानंतर बघा आपण इंग्लिशमध्ये या ठिकाणी टाकल्यानंतर येथे ऑटो मराठीमध्ये येणार आहे. राज्य सिलेक्ट करून घ्या, जिल्हा आहे, तालुका आहे, गाव, आपला पिनकोड, जी माहिती विचारली आहे नॉर्मल बेसिक ही सगळी या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. प्रिव्हियस ॲड्रेस, मागील काही या आधी कुठे राहत असाल तर त्याच्या बाबतीत आपल्याला नव्याने ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. जर आपण एकाच ठिकाणी काही वर्षापासून राहत असाल तर आपल्याला फक्त या ठिकाणी नो या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, do you need to verify your previous address, तर आपण नो या टॅबवर क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर खाली नेटिव्ह परमनंट ॲड्रेस, आपला स्थायी निवास तपशील हा पुन्हा एकदा भरायचा आहे. आपण जो ॲड्रेस या ठिकाणी भरत आहोत प्रेझेंट रेसिडेन्शियल ॲड्रेस, हाच ॲड्रेस तुमचा जर असेल तर सेम ॲज अबोव येथे आपल्याला टिक मार्क करायचा आहे. जर नसेल, आता आपण दुसऱ्या ठिकाणी राहत असाल तर आपल्याला ही माहिती पुन्हा एकदा भरावी लागणार आहे. सेम माहिती असेल तर पुन्हा सेम ॲज अबोव या टॅबवर आपण क्लिक करूया. त्यानंतर खाली आल्यानंतर येथे पाहू शकतो company name and address where NOC certifies to submitted. आपलं जे काही कार्यालय आहे या कार्यालयाचं नाव आपल्याला या ठिकाणी कंपनीमध्ये टाकायचं आहे. डेसिग्नेशन पदनाम, आपण कुठल्या पदावर काम करतो हे पद आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर बिल्डिंग आहे, जसं इथे आपण इंग्लिशमध्ये माहिती भराल तर त्याचप्रमाणे येथे मराठीमध्ये ही सर्व माहिती येणार आहे. लँडमार्क, काही सीमाचिन्ह असेल, लोकॅलिटी, त्यानंतर स्टेट, जिल्हा, तालुका, विलेज, पिनकोड हे बेसिक गोष्टी आपल्याला आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या कार्यालयाच्या बाबतीत या ठिकाणी विचारलं आहे. ही सगळी माहिती येथे भरून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी आल्यानंतर particulars of place where the applicant has reside during last 10 year, मागील 10 वर्षापासून आपण कुठे कुठे राहिलात याची सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी द्यावी लागेल. त्या ठिकाणी ॲड्रेस हा येथे टाकायचा आहे पहिल्या टॅबमध्ये. त्यानंतर फ्रॉम टू, कुठल्या तारखेपासून तर कुठपर्यंत येथे आपल्याला हे माहिती या ठिकाणी टाकायची आहे. आणि त्यानंतर त्या गावाचा पिनकोड असेल हा पिनकोड एंटर करून घ्यायचा आहे. कमीत कमी एक ॲड्रेस तरी आपल्याला या ठिकाणी भरावा लागेल. जर एकही भरला नाही तर हा फॉर्म सबमिट होणार नाही. त्यानंतर आणखी जर आपल्याला 3पेक्षा जास्त 4-5 ठिकाणी आपण जर राहिला असाल तर ॲड न्यू रो, पुन्हा एकदा रो या ठिकाणी आपण ॲड करू शकतो. अन्यथा एकच असेल, जो रेग्युलर असेल तो या ठिकाणी टाका, अन्यथा 2-3 असतील तर आपण इथपर्यंत हे फॉर्म सबमिट करू शकता. सो ही सगळी माहिती व्यवस्थितरित्या भरून घ्या. त्यानंतर नेक्स्ट पेज यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर जनरल इन्फॉर्मेशनमध्ये जनरल क्वेश्चन्स काही आहेत, हे आपल्याला या ठिकाणी भरायचे आहेत. विजिबल आयडेंटिफिकेशन मार्क, आपली जी काही जन्मखूण असू शकते, ही जन्मखूनची ओळख थोडक्यात आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायची आहे. त्यानंतर have you been arrested, no करायचं आहे. Have you been active in politics, असाल तर यस, नसाल तर नो करायचं आहे. Is there any criminal offence register against you, या ठिकाणी पुन्हा एकदा नो करायचं आहे. त्याखाली आल्यानंतर name address of two person in your locality whom you know, म्हणजे आपण जिथे राहत आहात तेथील जे काही दोन व्यक्तींची नावं आपल्याला अशी द्यायची आहेत की ते आपल्याला परिचित आहेत, ते आपल्याला ओळखतात, अशा दोन व्यक्तींची नावं, त्यांचा ॲड्रेस आणि त्यांचा मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी नेक्स्ट पेज या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. यानंतर पोलीस स्टेशन इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला लोकल पोलीस स्टेशनबाबत महत्त्वाची माहिती या ठिकाणी एंटर करायची आहे. बघा, डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपला जो डिस्ट्रिक्ट आहे हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर लोकल पोलीस स्टेशन आपलं जे असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करा. त्याखाली आल्यानंतर या ठिकाणी या बॉक्समध्ये चेकमार्क करायचा आहे. खाली आपलं जे काही ठिकाण आहे हे ठिकाण टाकायचं आहे आणि सगळ्यात शेवटी सेव्ह या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. सेव्हवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर महत्त्वाचा एक संदेश दिसेल, your application has been successfully receive, आणि एक ID आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. ह्या IDचा आणि जो काही एक टोकन नंबर दिलेला आहे याचा एक फोटो काढून घ्या. महत्त्वाचा जे काही ID असेल हा कुठेतरी नोंद करून ठेवा. यानंतर ओके या टॅबवर आपण क्लिक करूया. ओकेवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपण पाहू शकतो अर्ज क्रमांक आपल्याला या ठिकाणी आपला आलेला दिसतो आणि त्याखाली काही महत्त्वाची माहिती आपल्याला पुन्हा एकदा अपडेट करायची आहे, ते म्हणजे आपला फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर आपली सिग्नेचर आहे ही सिग्नेचर या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्याखाली आल्यानंतर डॉक्युमेंट्समध्ये ग्रुप 1 म्हणजे या ठिकाणी आपल्याला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, LC असेल LC किंवा SSC बोर्डचं सर्टिफिकेट किंवा birth certificate issues by municipal corporation or local self government body, self attested identity bond, म्हणजे यापैकी कुठलाही आपल्याकडे एक पुरावा असेल हा पुरावा आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर खाली ग्रुप 2 म्हणजे दुसरा पुरावा आपल्याला काय अपलोड करायचा आहे, आपल्याकडे जर PAN card, Aadhaar card, election card, driving licence, student other यापैकी PAN card, Aadhaar card, election card आणि ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी जे आपल्याला आपल्याकडे आहे आणि आपण अपलोड करणार आहोत त्यापैकी योग्य त्या बॉक्समध्ये चेकमार्क करायचा आहे. त्याखाली ग्रुप 3 यामध्ये आपल्याला passport, ration card, affidavit, electricity bill किंवा letter from society, register Leave and licence यापैकी योग्य तो ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. आपल्याकडे जे काही पुरावा असेल, जो पुरावा आपण निवडणार आहात त्याच्यासमोर जो बॉक्स आहे यामध्ये आपल्याला चेकमार्क करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी जो ग्रुप 4 आहे, लक्षात घ्या, letter from company, application to commissioner, superintendent of police for NOC, म्हणजे आपण ज्या कार्यालयात काम करत आहात त्या कार्यालयाचा अर्ज, त्या कार्यालयाचं एक लेटर आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि यापैकी योग्य ते टॅब सिलेक्ट करा, अपलोड डॉक्युमेंट्समध्ये ते अपलोड करा. यानंतर कंटिन्यू या टॅबवर आपण क्लिक करूया. यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे हा डॅशबोर्ड दिसेल. येथे आपल्याला जे काही आपण आधी ऑप्शन निवडले होते ते सगळे दिसतील. यातील जे जे डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत त्यासाठी चूज फाईल या टॅबवर क्लिक करून सर्व डॉक्युमेंट्स हे अपलोड करून घ्यायचे आहेत आणि सगळ्यात शेवटी सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. सर्व डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर कंटिन्यू या टॅबवर आपण क्लिक करूया. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर आपण जो फॉर्म भरलेला आहे हा पूर्णतः फॉर्म आपल्याला याप्रमाणे दिसेल. फॉर्म पूर्ण भरल्यानंतर पुढचा जो मुद्दा येतो तो म्हणजे पेमेंट समरी. आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. आपला ॲप्लिकेशन ID, आपलं नाव आणि किती रुपये अमाऊंट जी आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसते. आपल्याला ऑनलाईन 159 रुपये या ठिकाणी पे करायचे आहेत, म्हणून मी पे ऑनलाईन या टॅबला क्लिक करून प्रोसीड टू पेमेंट या टॅबवर क्लिक करतो. यानंतर पेमेंट करण्यासाठी आपल्याला net banking, credit or debit card, IMPS अशा पद्धतीने काही ऑप्शन दिसतील. आपण योग्य तो पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी credit or debit master card यावर आपण क्लिक करणार आहोत. पुढे आपल्यासमोर आपली पूर्णतः पेमेंट डिटेल्स दिसेल. आपल्याला किती 159 रुपये पेमेंट करायचे आहेत, त्यास खाली प्रोसीड फॉर पेमेंट या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एकदा पेमेंट करण्यासाठीचा हा एक महत्त्वाचा डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी आपल्याला आपले क्रेडिट डिटेल्स, आपलं नाव आणि किती रुपये कट होणार आहेत, या ठिकाणी 159 रुपये आपल्याला द्यावे लागणार आहेत, ही रक्कम या ठिकाणी दिसते. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर या ठिकाणी पे 159 यावर आपण क्लिक करणार आहोत. पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर thanks for payment या पद्धतीने आपल्यासमोर एक रिसिप्ट आपल्याला दिसेल. सेव्ह रिसिप्ट यावर क्लिक करून आपण ही रिसिप्ट ही डाउनलोड करू शकतो. यानंतर आपण होम या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपले जे काही ॲप्लिकंट डिटेल्स आहेत हे येथे दिसतात. येथे आपल्याला ॲप्लिकेशन ID हा दिसतो, याला आपण कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा डाउनलोड या टॅबवर यायचं आहे. मात्र तत्पूर्वी आपण या ठिकाणी जर पाहिलं तर application status local police station हे आपण पाहू शकतो, येथे पेंडिंग आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस ॲट CFC हे देखील आपल्याला या ठिकाणी पेंडिंग दिसणार आहे. लक्षात घ्या, कॉपी केल्यानंतर प्रथमतः आपण डाउनलोड या टॅबमध्ये यायचं आणि येथे प्रिंट ॲप्लिकेशन या टॅबवर क्लिक करायचं आहे.
येथे आपण जो काही आपला ID आहे तो टाकायचा आणि त्यानंतर सर्च या टॅबवर आपण क्लिक करूया. बघा, सर्चवर क्लिक केल्यानंतर जे काही आपलं ॲप्लिकेशन लेटर आहे हे ॲप्लिकेशन लेटर आपल्या लॅपटॉप अथवा कम्प्युटरमध्ये डाउनलोड होणार आहे. डाउनलोड झाल्यानंतर आपण पाहू शकतो ते याप्रमाणे दिसेल. हे ॲप्लिकेशन लेटर जे आहे याची प्रिंटआउट काढायची आहे आणि प्रिंटआउट काढल्यानंतर आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये हे घेऊन तसेच आपण जे जे डॉक्युमेंट्स या ठिकाणी ऑनलाईन जोडलेले आहेत हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला झेरॉक्स कॉपी आणि हे लेटर घेऊन आपल्याला जे काही आपलं स्थानिक पोलीस स्टेशन आहे, लोकल पोलीस स्टेशन आहे, तेथे जाऊन त्यांना तशी विनंती करायची आहे की आपण ऑनलाईन अर्ज केलेला आहे. त्यानंतर ते व्हेरीफाय करतील. व्हेरीफाय झाल्यानंतर त्यांनी अप्रूव्ह केलं की ॲप्लिकेशन स्टेटस आपण पुन्हा एकदा होमवर पाहू शकतो. येथे पेंडिंगच्या ऐवजी या ठिकाणी आपल्याला स्टेटस हे कंप्लीट झालेलं दिसेल. त्यानंतर लोकल पोलीस स्टेशन हे अप्रुव्हलसाठी हे जिल्ह्याला SP ऑफिसला पाठवतात आणि तेथेसुद्धा अप्रुव्हल झालं की ॲप्लिकेशन स्टेटस CFC हे सुद्धा या ठिकाणी पेंडिंग निघून जाईल आणि या ठिकाणी स्टेटस हे कंप्लीट झालेलं आपल्याला दिसेल. जेव्हा तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस CFC हे पूर्ण झालेलं दिसेल, पेंडिंग निघून जाईल आणि कंप्लीट दिसेल, त्यानंतर पुन्हा एकदा आपलं सर्टिफिकेट येथे आपल्याला डाउनलोड करण्यासाठी पर्याय उपलब्ध होणार आहे. किंवा आपण डाउनलोड या टॅबवर पुन्हा क्लिक केलं आणि या ठिकाणी पाहू शकतो तिसरा ऑप्शन आहे प्रिंट सर्टिफिकेट, येथे आपण क्लिक करायचं, तो ID या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आणि सर्चवर क्लिक केल्यानंतर आपलं जे काही Charitrya Pramanpatr आहे, Character Certificate आहे, हे या ठिकाणी आपल्या लॅपटॉप अथवा कम्प्युटरमध्ये डाउनलोड होईल आणि त्यानंतर त्याची प्रिंटआउट आपण काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे Character Certificate काढण्यासाठी या 6 स्टेप वापरून आपण अगदी सहज घर बसल्या Character Certificate Charitrya Pramanpatra हे काढू शकता. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास निश्चितच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.